दौंड शहरात अयोध्या नगरीत होत असलेल्या श्रीराम लल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दौंड शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि वीरधवल जगदाळे पाटील युवा मंच यांच्यातर्फे रॅली काढून आलेल्या रामभक्तांना साखर वाटण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी शेकडो रामभक्तांनी सहभाग नोंदवला आहे.
जय श्रीराम. उद्या देशभर अयोध्येमध्ये श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने दौंड शहरामध्ये सुद्धा मोठा आनंद उत्सव साजरा करण्यात आहे. किंबहुना हा आनंद उत्सव देशभर साजरा करण्यात येत आहे. दौंड शहरामध्ये आमच्या सर्व मित्रमंडळीच्या वतीने आज हा प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा जो उद्याचा दिवस आहे त्याकरिता आम्ही सर्वजण या ठिकाणी साखर वाटप करून सर्वसामान्य लोकांना ही साखर उपलब्ध करून देत आहे. त्या निमित्ताने सर्वांचं तोंड गोड झालं पाहिजे अशी भूमिका आहे. श्रीराम हे सर्व जाती धर्माचे होते, त्यामध्ये हिंदू असतील, मुस्लिम असतील, शीख असतील, दलित असतील आणि ख्रिश्चन समाजाच्या सर्व जाती धर्माचा 18 पगड जातीचा हा भारत देश प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादाने या ठिकाणी मोठा मोठा होत चाललेला आहे आणि हीच भावना दौंड शहरातील नागरिकांनी ठेवलेली आहे. सर्वांना माझी विनंती राहील की उद्याचा दिवस प्रतिज्ञा दिवस म्हणून पाळावा की ज्या प्रमाणे श्रीरामांनी संदेश दिलेला आहे, मी श्रीरामाचा आणि श्रीराम माझे, तशाच प्रकारे आपण सर्व जाती धर्मातले लोक एकत्र आहोत ही भूमिका ठेवून सर्वांनी त्या ठिकाणी यापुढे आपल्या आयुष्याचा मार्गक्रमण करावा अशी विनंती या ठिकाणी करतो आणि जय श्रीराम.
श्रीराम प्रभूंनी जे काय आयुष्य घालवलं आहे ते समाजसेवेसाठी घालवलं आहे आणि समाजसेवा कशी करावी, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन एक चांगला कार्यक्रम आणि चांगलं व्यवस्थापन कसं करावं हे त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये सगळं केलेलं आहे. आणि म्हणून त्यांची ही उद्याचा जो कार्यक्रम आहे तो प्रत्येक नागरिकाला देशातल्या हे फार मोठा स्वाभिमानाचा गोष्ट आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Wajid Bagwan, Star Maharashtra News, Daund. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.